आतंकी कारवायांना सफल करण्यासाठी भारतात मॅरेज जिहाद, गुणरत्न सदावर्ते. हजारो पाकिस्तानी महिला लग्न करून भारतात वसल्या आहेत. भारतात आतंकी कारवाया सफल करण्यासाठी हा मॅरेज जिहाद तर नाही ना, असा खळबळजनक सवाल गुणरत्न सदावर्ते यांनी उपस्थित केला आहे. लग्न ही संकल्पना नसून बॉस बॉर्डर टेररिझम असल्याचं गुणरत्न सदावर्ते यांनी म्हटलं आहे. जितेंद्र आव्हाडांनी मॅरेज जिहादबद्दल बोललं पाहिजे. पत्रकारांना भीती घालण्याचं कारण नाही. मुंब्रा आणि कौसामध्ये कोणी पाकिस्तानी आहे का हे सांगावं. आपण लोकप्रतिनिधी आहात, मात्र पत्रकारांना भीती घालण्याचं काम करताय. शेतकऱ्यांना कष्टाचा मोबदला द्यावा, सोयाबीनला साडेसात हजार रुपये भाव द्यावा, अशी मागणी विदर्भातील शेतकऱ्यांच्या वतीनं आम्ही शासनास करतो. पुसद तालुक्याला पुष्पावंती नगरी म्हणून जिल्हा घोषित करावा अशी आमची भूमिका आहे. या तालुक्यानं महाराष्ट्राला नाईकांच्या रूपात दोन मुख्यमंत्री दिलेत. राज्यमंत्री इंद्रनील नाईकांनी स्वतंत्र विदर्भासाठी पुढाकार घ्यावा. विदर्भातीलच महसूल मंत्री आणि मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्री फडणवीस यांनी या बाबींचा विचार करायला हवा. पुसद जिल्हा करावा. स्वतंत्र विदर्भाच्या मागणीसाठी हा आमचा दौरा सुरू आहे, असं वक्तव्य गुणरत्न सदावर्ते यांनी पुसद येथील दौऱ्यादरम्यान केलं आहे.
ती म्हणजे ज्या हजारो लग्न महिला पाकिस्तानातून भारतात आल्या हे दिसत आहे, हे लक्षात येत आहे. त्याच्यामुळे हे मॅरेज जिहाद आहे का, हे मॅरेज जिहाद आहे का, हा मॅरेज जिहाद आहे का, हे सुद्धा आता तपासणं आवश्यक आहे. जर हे मॅरेज जिहाद असेल तर याला प्रेम, याला लग्न ह्या संकल्पनेत मोडलं जाऊ नये. हे एक टेररिस्ट ॲक्टिव्हिटी आहे, हे एक अंडरवर्ल्ड क्रॉस बॉर्डर टेररिझम आहे. हे हे टेररिझम हे ठरवून केलं चाललंय. ह्या ह्या मॅरेज जिहादला ह्या मॅरेज जिहादला पूर्ण विराम, फुल स्टॉप येणं आवश्यक आहे. हे लग्न नसून ही एक म्हणजे आतंकी कारवाईची किंवा ही आतंकी कारवाईला अंजाम देण्यासाठीची प्रक्रिया आहे, हे सुद्धा तपासलं गेलं पाहिजे, अशी आमची मागणी आहे.
Bureau report, S B N Marathi, Yavatmal.